तर नमस्कार मंडळी, आज आपल्यासोबत आहे Renault Kigerचं फेसलिफ्ट आणि ही गाडी जर पाहिली ना भारतीय मार्केटमध्ये लॉन्च करण्यात आलेली आहे बरं का. नॅचरली ॲस्पिरेटेड जे पेट्रोल इंजिन आहे त्याची किंमत सुरू होते सहा लाख एकोणतीस हजारपासून जवळपास दहा लाख रुपये एक शोरूम प्राईसपर्यंत नॅचरल ॲस्पिरेटेड पेट्रोल इंजिन तुम्ही घेऊ शकता. टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन तुम्हाला जर घ्यायचं असेल तर नऊ लाख नव्याण्णव हजारापासून अकरा लाख एकोणचाळीस हजारपर्यंत या गाडीची जर पाहिली तर किंमत असणार आहे. आता ह्या प्राइसिंगमध्ये ही गाडी कुठले कुठले फीचर्स ऑफर करते याचा ऑलरेडी आपण व्हिडिओ लाईव्ह केलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मराठी भाषेतून पूर्ण माहिती सांगणार आहे, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह, म्हणजेच पाच निगेटिव्ह आणि पाच पॉझिटिव्ह गोष्टी या गाडीबद्दल सांगणार आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला जर Renault Kiger घ्यायची असेल ना तर मी ज्या गोष्टी सांगणार आहे त्या जर तुम्ही ऐकल्या तर तुमचं जे बाईंग प्रोसेस आहे ती सोपं होऊन जाईल. सो पहिल्यांदा आपण पॉझिटिव्ह गोष्टीपासून सुरुवात करूया. पहिली पॉझिटिव्ह गोष्ट या गाडीबद्दल, ह्या गाडीचं ओव्हरऑल एक डिझाईन. डिझाईन जर पाहिलं ना एकदम सॉर्टेड आहे. नवीन तुम्ही रेनॉल्टचा लोगो पाहू शकता, नवीन ग्रिल तुम्हाला इथे पाहायला भेटते. ओव्हरऑल एक प्रीमियम जो फील आहे हा या गाडीमध्ये तुम्हाला नक्कीच पाहायला भेटतो. साईड प्रोफाईलमध्ये जर आपण आलो तर इथे तुम्हाला नवीन जे अलॉयचं डिझाईन आहे हे इथे पाहायला भेटतं, जे की चांगलं आहे. ओव्हरऑल एक चांगला जो लुक देण्याचा प्रयत्न हा कंपनीने केला आहे. आणि तुम्ही जर रिअर साईडने सुद्धा गाडीचा लुक पाहिला ना तर तुम्हाला असं काय पाहायला भेटतो. आणि नवीन कलर जर पाहिला तर या गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेला आहे. दुसरा पॉझिटिव्ह मुद्दा या गाडीबद्दल जर आपण विचार केला तर तो आहे या गाडीची ओव्हरऑल प्राइसिंग. आता प्राइसिंग मी का मुद्दा घेतलेला आहे, कारण की सहा लाख एकोणतीस हजारापासून ह्या गाडीची जी प्राइसिंग सुरू होते नॅचरल ॲस्पिरेटेड पेट्रोल इंजिनमध्ये, तर त्याच्यामध्ये एक व्हॅल्यू फॉर मनी पॅकेज जे आहे ते तुम्हाला ही गाडी ऑफर करते बरं का. म्हणजे ओव्हरऑल स्पेस असेल, then overall एक ग्राउंड क्लिअरन्स चांगला असेल, मोठे टायर तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जातात. तर माझ्या मते नॅचरल ॲस्पिरेटेड पेट्रोल इंजिनमध्ये तुम्हाला जी प्राइसिंग ऑफर करण्यात आलेली आहे नऊ लाख सहा लाख एकोणतीस हजारापासून जवळपास दहा लाखापर्यंत जे एक्स शोरूम प्राईजमध्ये ही गाडी फीचर ऑफर करते, जसं की सिक्स एअरबॅग स्टँडर्ड आहे. सो त्याच्यामध्ये जर पाहिलं नॅचरल ॲस्पिरेटेड पेट्रोल इंजिन जर पाहिलं तर नक्कीच व्हॅल्यू फॉर मनी जे आहे ते पॅकेज ऑफर करते. बट टर्बोचार्ज पेट्रोल इंजिनची जी प्राइसिंग ही कुठेतरी मला जास्त वाटलेली आहे. सो त्याचा देखील जो मुद्दा आहे हा मी तुम्हाला व्हिडिओच्या पुढे सांगतो की मला त्याची जी प्राइसिंग ही कशी वाटलेली आहे. त्यानंतर ह्या गाडीमध्ये दिले जाणारे स्टोरेज स्पेसेस. स्टोरेज स्पेसेसचा जर मुद्दा आपण घेतला तर पहिल्यांदा तर आपण या गाडीचा बूट स्पेस पाहूया. इथे जर पाहिलं रिक्वेस्ट सेन्सर आहे, इथे जर पाहिलं नवीन रेनॉल्टचा लोगो, कायगरची बॅजिंग देखील नवीन देण्यात आलेली आहे. सो इथे तुम्हाला चारशे पाच लिटरचा बूट स्पेस मिळून जातो बरं का. आम्ही जर पाहिलं भरपूर साहित्य ठेवलेलं आहे, थोडासा डीप आहे बट ओव्हरऑल एक प्रॅक्टिकॅलिटीच्या हिशोबाने जर विचार केला चांगला आहे. खाली तुम्हाला स्पेअर व्हील देखील गाडीमध्ये दिलेला आहे. त्यानंतर डोअरमध्ये आपण जर पाहिलं तर तुम्ही एक लिटरची बॉटल प्रत्येक डोअरमध्ये ठेवू शकता. तुम्ही स्पेस वगैरे पाहू शकता, स्पेस देखील चांगला गाडीमध्ये जे आहे ते ऑफर करण्यात आलेला आहे. फ्रंट डोअरमध्ये सुद्धा तुम्ही एक लिटरची बॉटल ठेवू शकता. इथे जर पाहिलं मोठा जो ग्लव बॉक्स आहे हा देखील तुम्हाला इथे मिळून जातो. इथे कूल ग्लव बॉक्स जो आहे तो टॉप मॉडेलमध्ये तुम्हाला मिळणार आहे. प्लस तुम्ही जर स्टोरेज स्पेसचा विषय घेतला तर इथे देखील मोठा जो स्टोरेज स्पेसेस आहे हा गाडीमध्ये कंपनीने ऑफर केलेला आहे. आता आम्ही भरपूर साहित्य ठेवलेलं आहे बरं का गाडीमध्ये, त्यामुळे स्टोरेज स्पेसेसच्या बाबतीत जर विचार केला तर दुसरा मुद्दा या गाडीबद्दल मला असा असणार आहे की स्टोरेज स्पेसेस या गाडीमध्ये चांगले ऑफर करण्यात आलेले आहेत. चौथा मुद्दा जर पाहिला तर ह्या गाडीचं इंटिरियर. इंटिरियरमध्ये जर पाहिलं तर पॉझिटिव्ह गोष्ट म्हणजे तुम्हाला ओव्हरऑल जे फीचर्स वगैरे आहे ती ही गाडी चांगली ऑफर करते. आणि एक प्रीमियम तुम्ही जर पाहिलं तर ओव्हरऑल डॅशबोर्डचं डिझाईन असेल, स्टेअरिंग व्हील असेल आणि ही स्क्रीन असेल, वायरलेस अँड्रॉइड ऑटो ॲपल कारप्लेला सपोर्ट करते. सो माझ्या मते डॅशबोर्डचं जे डिझाईन आहे ना हे देखील या गाडीचा एक पॉझिटिव्ह जो मुद्दा आहे तो होऊन जातो. सो जेणेकरून भरपूर वेळा जो गाडी चालवणार आहे तो देखील गाडीच्या आतमध्येच बसतो. सो ते जे फील आहे गाडीचा तो ह्या गाडीमध्ये कुठेतरी तुम्हाला चांगला येणार आहे जेव्हा तुम्ही ड्रायव्हिंग सीटवरती बसता. आणि सोबतच गाडीमध्ये जर पाहिलं ना जे व्हेंटिलेटेड सीट्स आहेत ते ऑफर करण्यात आलेले आहेत, त्याचे कंट्रोल जर पाहिले तर ते इथे देण्यात आलेले आहे, तुम्ही पाहू शकता इथे आणि इथे. सो व्हेंटिलेटेड सीट जर पाहिलं तर चांगल्या पद्धतीनं काम करतात. आणि पाचवा पॉझिटिव्ह मुद्दा म्हणजे ह्या गाडीची जी रायडिंग हँडलिंग क्वालिटी आहे ना ती सुद्धा चांगली आहे. म्हणजेच गाडीमध्ये जर पाहिलं सोळा इंचेचे जे अलॉयज आहेत ते ऑफर करण्यात आलेले आहेत टॉप मॉडेलमध्ये आणि जे बेस मॉडेल आहे त्याच्यामध्ये सुद्धा सोळा इंचेचे जे रिम आहेत ते येणार आहे. त्यामुळे तुम्हाला ओव्हरऑल जी रोडवरती स्टेबिलिटी आहे ती ह्या गाडीमध्ये नक्कीच चांगली मिळणार आहे. सो असे काही पॉझिटिव्ह पाच मुद्दे ह्या कायगरबद्दल मी तुम्हाला सांगितलेले आहेत. त्यानंतर आपण निगेटिव्ह मुद्द्यांकडे येऊया की निगेटिव्ह मुद्दा ह्या गाडीचा काय असणार आहे. पहिला तर निगेटिव्ह मुद्दा असणार आहे ह्या गाडीचं इंजिन. आता टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन आहे बरं का या गाडीमध्ये. तर इंजिन जर पाहिलं ना म्हणजे ओव्हरऑल ठीक आहे बरं का, पॉवर ठीकठाक तुम्हाला पाहायला भेटते. म्हणजे जर पाहिलं जवळपास नव्याण्णव एच पी एकशे साठ न्यूटोमीटरचा जो टॉर्क आहे हा तुम्हाला टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन ऑफर करण्यात आलेला आहे. पण ज्यावेळी तुम्ही मॅन्युअल गिअर बॉक्समध्ये किंवा सी व्ही टीमध्ये सुद्धा ही गाडी चालवता ना, आता आम्ही सुद्धा ट्रॅकवरती गाडी चालवलेली आहे बरं का, बट ॲसेस तो जो फील आहे ना टर्बोचार्ज पेट्रोल इंजिनचा तो कुठेतरी मिसिंग ह्या गाडीमध्ये आहे असं वाटतं. बाकी तुम्ही जर नॅचरल ॲस्पेक्ट पेट्रोल इंजिन घेतलं तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला ठीकठाक जी पॉवर आहे ती मिळून जाते. बट ओव्हरऑल पहिला निगेटिव्ह मुद्दा जर माझा पाहिला या गाडीबद्दल तर इंजिन नॉईज आणि थोडंसं जी पॉवर आहे ही कुठेतरी कमी झाल्यासारखी ह्या गाडीमध्ये मला वाटते. त्यानंतर भरपूर वेळा असं होतं बरं का, ज्यावेळेस आम्ही गाडी चालवतो ना तर कुठून तरी पॅनलमधून आवाज आल्यासारखं वाटतं आम्हाला. म्हणजे नॉर्मल जर पाहिलं तर इथे तर फिट अँड फिनिश लेवल तुम्हाला चांगले मिळतात, मटेरियल क्वालिटी वगैरे चांगली आहे. बट आमच्या गाडीमध्ये ना थोडासा जो आवाज आहे फ्रंट बोनटमधून येत होता, सो माझ्या मते स्पेसिफिक आमच्या गाडीमध्येच हा असू शकतो. बट ठीक आहे, ओव्हरऑल त्याचे फिट अँड फिनिश लेवल आहे ना कंपनीने थोडेसे इम्प्रूव्ह करायला पाहिजे. भरपूर ठिकाणी जेव्हा तुम्ही हात लावता ना, म्हणजे मी आता बोनट देखील ओपन केला तर तिथे जी क्वालिटी आहे ना ही थोडी कुठेतरी कमी आहे, म्हणजे बिल्ड क्वालिटी. आता तशी जर आपण बिल्ड क्वालिटी मेजर नाही करू शकत गाडीला, तशी पण four star rating G N कॅपमध्ये आलेले आहेत. बट तरी देखील मला असं वाटतं की गाडीमध्ये थोडंसं जे पॅनल गॅप्स वगैरे आहे, तुम्ही जर पाहिलं इथे देखील मोठा जो पॅनल गॅप आहे हा पाहायला भेटतो. सो ते कुठेतरी इम्प्रूव्ह व्हायला पाहिजे. त्यानंतर गाडीमध्ये जर पाहिलं तर तिसरा निगेटिव्ह मुद्दा म्हणजे गाडीमध्ये जर पाहिलं तर कॅमेरा तर परत जर पाहिलं तर इथे देखील कॅमेरा आहे, इथे देखील कॅमेरा देण्यात आलेला आहे, म्हणजे चार कॅमेरा गाडीमध्ये देण्यात आलेले आहेत. पण ज्यावेळेस तुम्ही गाडीच्या आतमध्ये बसताना इग्निशन ऑन करता त्यानंतर ही स्क्रीन ऑन होऊन जाते आणि बटन जर पाहिलं इथे देण्यात आलेलं आहे कॅमेराचं. सो हे बटन जर तुम्ही प्रेस केलं तर ॲट ए टाईम तुम्हाला जो थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेराचा जो फील हा येणार नाही. तुम्हाला इंडिव्हिज्युअल जे कॅमेरा आहे ते सेट करावे लागतं, म्हणजे राईट साईडचा कॅमेरा, लेफ्ट साईडचा camera, front camera, rear camera. तो तो जो थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेराचं जे ओव्हरऑल लेआउट आहे ते कुठेतरी ही गाडी जी आहे ते मिस करते असं मला वाटतं. बाकी ओव्हरऑल कॅमेरा क्वालिटी वगैरे जर पाहिली ना तुम्हाला ठीक ह्या गाडीमध्ये मिळणार आहे. त्यानंतर गाडीचा चौथा निगेटिव्ह मुद्दा म्हणजे गाडीमध्ये कंपनीने अजून पण सनरूफ ऑफर केलेला नाही आहे. हे पहा, तुम्ही जर ॲटोमोबाईल इंडस्ट्रीचा जर विचार केला तर सात लाखापासून बारा लाखापर्यंत जे पण लोकं घेतात ना तर त्याच्यामध्ये ऑलमोस्ट तीस ते चाळीस टक्के लोक आहे ना सनरूफला प्रेफरन्स देतात. भलेही ते काही कामाचं नाही आहे, लोकं चालू गाडीमध्ये उभे करतात पोरांना आणि फास्टमध्ये घेऊन जातात. अजिबात करू नका, खूप रिस्की आहे, त्यांच्या जीवावरती बेतू शकतं. बट लोकं डिमांड करत आहे आणि लोकांची जर डिमांड असेल, गाडी विकायची असेल तर गाडीमध्ये सनरूफ द्यायला पाहिजे, जो की अजूनसुद्धा कायगरमध्ये मिसिंग आहे असं मला वाटतं. सो माझ्यामते टॉप मॉडेलची किंमत जर पाहिली अकरा लाख एकोणचाळीस हजार रुपये समथिंग आहे. सो त्या प्राईस ब्रॅकेटमध्ये जर आपण विचार केला तर गाडीमध्ये सनरूफ हा नक्कीच असायला पाहिजे. त्यानंतर पाचवा निगेटिव्ह मुद्दा म्हणजे मला या गाडीचे जे टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन त्या गाडीची जी प्राइसिंग ही कुठेतरी जास्त झाल्यासारखी वाटते. आता का माहिती का, तुम्ही जर नऊ लाख नव्याण्णव हजारापासून या गाडीचं टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन जर घेत असाल आणि जवळपास अकरा लाख एकोणचाळीस हजारपर्यंत टॉप मॉडेलची किंमत आहे. आता त्याच प्राइसिंगमध्ये भरपूर कॉम्पिटिशन आलेली आहे, जसं की तुम्ही नेक्सॉनला देखील प्रेफरन्स देऊ शकता, त्यानंतर ब्रेझा देखील एक चांगला ऑप्शन आहे, स्कोडा कायलाक जो की टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन एक लिटरचा आहे, ते ज्याची जो परफॉर्मन्स आहे तो तुम्हाला चांगला भेटतो. सो मग त्या कॉम्पिटिशनमध्ये जर आपण विचार केला तर कुठेतरी ह्या गाडीमध्ये ठीक आहे फीचर्स तुम्हाला मिळून जातात, आतमध्ये व्हेंटिलेटर सीट गाडीमध्ये देण्यात आलेली आहे टॉप मॉडेलमध्ये, स्क्रीन आहे, रिअर ए सी आहे, बट तरी देखील इंजिनचा जर आपण स्पेसिफिक विचार केला ना तर मग स्कोडा कायलाकचं जे एक लिटरचं टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन आहे त्याच्यामध्ये पॉवर वगैरे तुम्हाला चांगली भेटते आणि ओव्हरऑल परफॉर्मन्स देखील चांगला भेटतो. सो माझ्या मते इंजिन जर पाहिलं आणि त्या गाडीचं जे टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन आहे आणि प्राइजिंग जर पाहिली तर माझ्या मते ह्या गाडीमध्ये ती एक कमी जी आहे ते मला वाटते. एक अजून एक मुद्दा, गाडीमध्ये कुठलाही टाईप सी किंवा टाईप ए जो यू एस बी फास्ट चार्जिंगचा जो ऑप्शन आहे हा गाडीमध्ये दिलेला नाही आहे. इथे जर पाहिलं एक तर यू एस बी आहेच आहे, बट हे खूप स्लो जे स्पीड आहे ते अ, तुमचे गॅजेट जे आहे ते चार्ज करणारे आहे. बारा वोल्टचा पॉवर सॉकेट आहे, there is no doubt, but आता सध्या जर डिमांड पाहिली तर जे गॅजेट्स असतात तर इनबिल्ट जर तुम्ही टाईप सी पोर्ट एक दोन दिल्या असत्या तर ऑन the way माझासुद्धा प्रेफरन्स जर पाहिला, माझे गॅजेट्स वगैरे असतात ज्यावेळेस मी शूटला जातो तर ऑन the way काही चार्ज देखील होऊ शकतं. सो माझ्या मते टाईप सी, टाईप ए जे चार्जिंगचे ऑप्शन आहे ही सुद्धा ही गाडी मिस करते. बाकी हे काय तर होतं आजच्या व्हिडिओमध्ये. बाकी गाडीची ओव्हरऑल रायडिंग हँडलिंग क्वालिटी जर पाहिली ना एकदम चांगली आहे. तुम्ही शार्प कॉर्नर वगैरे असेल तिथे सुद्धा ही गाडी नक्कीच चांगल्या पद्धतीनं चालू शकता. कॅपेबल आहे, ग्राउंड क्लिअरन्स चांगलं आहे. बाकी पॉझिटिव्ह निगेटिव्ह गोष्टींबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि अजून देखील तुमचे काय ओपिनियन असतील Renault Kigerबद्दल तर कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हायला विसरू नका. भेटूया पुढच्या असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.